हाय हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली कॉटन कुर्तीज. खूप छान आहे, कम्फर्टेबल आहेत आणि वेगवेगळ्या कलरमध्ये पण आहेत. सगळ्या साईज मिळून जातील, M, L, XL, XXL, 3XL, 4XL. चला तर मग या Swami saree collection and dress यांना एकदा तरी येऊन भेट देऊन जा. आपल्याकडे 1 piece, 2 piece, 3 piece हे सगळे ड्रेस भेटून जातील. क्वालिटी खूप चांगली आहे सगळ्या ड्रेसची. थांबलात का? चला मग करा ऑर्डर लगेच. कमेंट बॉक्समध्ये मॅसेज करा आणि ऑर्डर करा लगेच ड्रेस.